तर mumbai मध्ये Ajit Pawar यांची आता जनसन्मान रॅली दाखल झाल्याचं पाहायला मिळतं आणि इथे Zeeshan Siddique त्यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळतंय. Congress चे आमदार असलेले Zeeshan Siddique त्यामुळे आता Ajit Pawar गटाच्या वाटेवर आहेत की काय अशी चर्चा पाहायला मिळते. अनेक ठिकाणी Zeeshan Siddique यांच्याकडून बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात सुरू असलेली Jan Sanman Yatra आता mumbai मध्ये होते. मुंबईत विविध ठिकाणी ही जनसन्मान रॅली निघणार आहे आणि त्यानंतर दोन ठिकाणी Ajit Pawar यांच्या सभा देखील होतात. मात्र या सगळ्यामध्ये चर्चेचा एक विषय राहिला ते म्हणजे Zeeshan Siddique, कारण Congress चे आमदार असलेले Zeeshan Siddique यांनी Ajit Pawar यांच्या स्वागताचे अनेक ठिकाणी बॅनर लावले होते. त्यामुळे आता Zeeshan Siddique Ajit Pawar गटात जाणार की काय अशी चर्चा सुद्धा रंगू लागते. सध्या जनसन्मान रॅलीमध्ये अजित पवारांसोबत Zeeshan Siddique सुद्धा पाहायला मिळतात. त्यामुळे आगामी काळात ते काही मोठा निर्णय घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या या रॅलीचं जोरदारपणे स्वागत केलं जात आहे. राज्यभरात सुरू असलेली Jan Sanman Yatra आता mumbai मध्ये दाखल झाली. मुंबईत विविध ठिकाणी ही रॅली जाणार आणि त्यानंतर दोन ठिकाणी Ajit Pawar यांच्या सभा देखील होणार आहे. फटाके फोडत या रॅलीचं स्वागत केलं जातंय. Zeeshan Siddique यावेळी अजित पवारांसोबत पाहायला मिळतात. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जातंय. Congress चे आमदार असलेले Zeeshan Siddique आता Ajit Pawar गटात जाणार का असा प्रश्न आता उपस्थित होतो. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये झिशान सिद्दीकींना महत्त्वाचं स्थान दिल्याचं पाहायला मिळतंय. या रॅलीमध्ये ते अगदी अजित पवारांच्या बाजूलाच पाहायला मिळतात. त्यामुळे आता Zeeshan Siddique Congress ला रामराम ठोकणार की काय असा प्रश्न उपस्थित होतो. या जनसन्मान रॅलीच्या स्वागतासाठी त्यांनी जय्यत तयारी केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी त्यांनी पोस्टरबाजी, बॅनरबाजी केल्याचं सुद्धा दिसलं होतं आणि त्यानंतर सध्या ही रॅली सुरू असताना Zeeshan Siddique अगदीच अजित पवारांच्या बाजूला दिसतात. त्यामुळे आगामी काळात ते काही मोठा निर्णय घेतील का, Congress ला रामराम ठोकतील का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर Zeeshan Siddique हे अशा पद्धतीने त्यांनी Congress ला रामराम ठोकला तर हा Congress साठी मोठा धक्का मानला जातो. विशाल सवणे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. झिशान विशाल, खरे तर सध्या Ajit Pawar यांची Jan Sanman Yatra सुरू आहे आणि यामध्ये Zeeshan Siddique अगदी Ajit Pawar यांच्या बाजूला उभे असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सिद्दीकींच्या डोक्यात काही वेगळा विचार आहे का, काय ताजे अपडेट्स मिळतात?
नक्कीच जर पाहिलं तर Zeeshan Siddique जे आहेत ते आता Ajit Pawar यांच्या बाजूला असल्याचं दिसून येत आहे. Zeeshan Siddique हे Congress चे आमदार आहेत मात्र सध्या राष्ट्रवादी Congress पार्टीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. त्या यात्रेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे वांद्रे परिसरात जनसन्मान यात्रेचं संपूर्ण नियोजनाची जबाबदारी या ठिकाणी Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेची संपूर्ण वांद्रे परिसरातली जबाबदारी जी आहे ती Zeeshan Siddique यांच्या खांद्यावर आहे. खरं पाहिलं तर Zeeshan Siddique येणाऱ्या काळामध्ये कोणता मोठा राजकीय निर्णय घेतात का हे पाहणं महत्वाचं ठरतंय. कारण काही वेळापूर्वी आपण Zeeshan Siddique यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस ते म्हणाले की Congress मला विसरलेली आहे. या त्यांच्या एका विधानाचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये कदाचित Zeeshan Siddique हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि या परिसरामधून ते पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उभा राहू शकतात अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मात्र Zeeshan Siddique यांच्या या निर्णयामुळे Congress वर्तुळामध्ये एक खळबळ, राजकीय खळबळ निर्माण झाल्याचे चित्र सध्या उत्पन्न झाल्याचं दिसून येत आहे.
विशाल, खरं तर Zeeshan Siddique यांना या सगळ्या रॅलीमध्ये विशेष स्थान दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी सुद्धा म्हटलं की Congress मला विसरलेली आहे, त्यामुळे या सगळ्यावर आता Congress नेत्यांच्या काही प्रतिक्रिया समोर आल्यात का?
अद्याप Congress च्या कोणत्याही राजकीय नेत्याची या संपूर्ण प्रकारावरती कोणतीही प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाही. मात्र Zeeshan सिद्दीकीने ज्या पद्धतीने एक पाऊल उचललेलं आहे की महायुतीचा जो घटक पक्ष आहे राष्ट्रवादी Congress पक्ष Ajit Pawar यांना संपूर्ण पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी दिल्याचा, उघड पाठिंबा दिल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी त्यांचे वडील जे आहेत ते बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केल्याचं चित्र देखील आपल्याला दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक बैठकांमध्ये देखील त्यांचा सहभाग जो आहे बाबा सिद्दीकी यांचा तो दिसून आलेला आहे. मात्र त्यांचे जे पुत्र होता, त्यांचा मुलगा होता बाबा Zeeshan Siddique यांनी कोणत्याही स्वरूपाचा आपल्या वडिलांप्रमाणे कोणतंही राजकीय पाऊल जे आहे ते उचललेलं नव्हतं. मात्र त्यांचा हातचा निर्णय जो आहे तो त्या निर्णय पाहताच येणाऱ्या विधानसभा असतील, येणाऱ्या निवडणुकामध्ये ते राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये प्रवेश करतात की काय असा एक प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. मात्र तसंच दुसरीकडे पाहिलं तर ज्यावेळेस विधान परिषद सदस्यपदाच्या ज्या काही निवडणुका होत्या त्याच्यामध्ये काही क्रॉस वोटिंग झाल्याचं देखील ठपका जो आहे तो देखील ठेवण्यात आला होता या संपूर्ण काळामध्ये. तसंच काही सकाळीच्या सुमारास ज्यावेळेस आपण Zeeshan Siddique यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, कारण संपूर्ण वांद्रे परिसरामध्ये ठिकठिकाणी Zeeshan Siddique यांचे स्वागताचे, Ajit Pawar यांच्या स्वागताचे बोर्ड देखील लागलेले आहे. त्याच्यावरती मोठ्या झिशान सिद्दीकींचा फोटो आहे, त्यांचं नाव आहे. त्यावेळेस त्यांच्या बोलण्याचा देखील प्रयत्न केला, त्यावेळेस ते थेट म्हणालेले की मला Congress विसरलेली आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये जनता निर्णय घेणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये कदाचित Zeeshan Siddique.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता Zeeshan Siddique काही मोठा निर्णय घेतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.